दिवाळी आली म्हणले की पहिले आमच्या घरी फक्त चिवडाच बनतो. चिवडा म्हणजे फराळ पण बनतो. आणि ह्यात आम्ही पहिल्या चिवडा बनवायला घेतला. दोन चिवडे मसाला घ्यायचा, शेंगदाणे, डाळ व कांदा सुकलेला आणि जिरे आणि लसणाचं पेस्ट आणि ते मका पोहे घ्यायचे. चुरमुरे घेतली आहे आम्ही अडीच किलो. त्यानंतर शेव आहे, हे बघा, बघू शकता तुम्ही, बारीक आणि एकदम परफेक्ट झालेला आहे. तर एक मसाला आपण तयार करायचा. त्यामध्ये चिवडा मसाल्याचे दोन पाकीट टाकायचे, चवीनुसार तिखट आणि हळद टाकून घ्यायचं आहे. आणि तुमच्या चिवड्याची क्वांटिटी किती आहे त्याच्याप्रमाणे हा मसाला तयार करायचा आहे. यामध्ये लसूण आणि जिऱ्याचं पेस्ट टाकून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आम्ही अडीच किलोचा करतो आहे म्हणून आम्ही जास्त केलेला आहे. आणि यामध्ये मस्त गरम गरम तेलात मका पोहे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि ते डायरेक्ट दुसरीकडनं ओतता हे मुरमुऱ्यामध्ये ओतून द्यायचे आहेत. त्यानंतर मस्त कांदा पण भाजून घ्यायचा आहे. हे बघा, ब्राऊन होईपर्यंत कांदा पण मस्त असा भाजून घ्यायचा आहे, ते पण टाकून घ्यायचं त्यामध्ये. आणि त्यामध्ये नंतर मी हे केलं, डाळवं टाकलं, ते पण मस्त भाजून घेऊन टाकलं. आणि याच्यात शेंगदाणे शेंगदाणे असे फुटेपर्यंत, अशा प्रकारे फुटेपर्यंत, लाल होईपर्यंत भाजून घेतल्यानंतर ते पण या चिवड्यात टाकून द्यायचे. माझ्या मम्मीचा ह्या अशा प्रकारचा चिवडा मला खूप आवडतो. त्यानंतर मस्त गरम गरम त्याला कढीपत्ता, कोथिंबीर टाकली आणि आपण जे तयार केलेला मसाला होता ना ते मगाशी, ते पण ओतून देऊन मस्त तेलात मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. हे आणि खूप चव भारी लागतो आणि तेल आणि मसाला सगळीकडे लागतो. तुम्ही पण एकदा अशा प्रकारे नक्की एकदा करून बघा. आणि यामध्ये आम्ही खोबरं नाही टाकलं, कारण आम्हाला कोणालाच खोबरं नाही आवडत, म्हणून हे डायरेक्ट पुन्हा नंतर ह्याच्यात मम्मीने हे टाकून दिलं. मिक्स मिक्स करायचं. हे बघू शकता, तेल न वाया घालवता माझी मम्मी खूप काटकसर करते बरं का. नंतर मग ते सगळं ह्यामध्ये या चिवड्यामध्ये आम्ही अडीच किलोचा करतो आहे, त्याच्याने मस्त असा पेपर खाली हातरून मस्तपैकी असं घुसून घुसून मिक्स केलं. त्यानंतर मस्त चिवड्याची जान म्हणजे शेव ते टाकून घेतलं, सर्व मिक्स केलं आणि मस्त पोत्यात भरून ठेवला. हे आमचा पंधरा दिवसातच पार होऊन जातं. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक, सबस्क्राईब करा. Okay, bye.